श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अगदी नवरात्र जवळच आलेलं आहे. मग या नवरात्री उत्सवामध्ये अगदी आपण आपल्या घरामध्ये पूर्ण म्हणजे कंटिन्यू वर्षभर राहील अशा मंगल कलशाची आपल्याला स्थापना करायची आहे. मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता मंगल कलश, मंगल कलश या नावामध्ये सगळं मंगल आलं बघा. आता मंगल कलश स्थापना करण्यासाठी अगदी नवरात्री घटस्थापनेचा हा शुभ मुहूर्त म्हणजे सर्वात आपल्या या 365 दिवसमधील अख्ख्या वर्षातील हा सगळ्यात जास्ती शुभ मुहूर्त आहे. कारण की बघा, आपल्या देवघरामध्ये आपण मंगल कलश जो स्थापन करतो तो एक देवीचंच रूप म्हणून आपण स्थापन करत आहोत. मग आपल्या कुलदेवीचीच आपल्याकडून सेवा व्हावी यासाठी आपण या मंगल कलशाची स्थापना करत असतो. तर मग आपल्याला घटस्थापना देखील करायची आहे, त्यासोबतच आपल्या देवघरामध्ये आपल्याला मंगल कलशाची स्थापना देखील करायची आहे. आता तुम्ही म्हणताल घटस्थापना करायची, मग तो घटातील आहे तो का? नाही, हा जो कलश आहे तो आपण आपल्या देवघरामध्ये घटस्थापना जरी झाली हे 9 दिवस तरीही आपल्याला तो आपल्या देवघरामध्ये हा जो कलश आहे तो राहू द्यायचा आहे. बघा आता मंगल कलश स्थापन केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदते, तसेच आपल्या घराची भरभराटी होते. आपल्या घरावर कोणाची वाईट नजर पडली तर हा जो आपण कलश स्थापन करतो तो स्वतःवरती घेतो. अगदी तुम्ही कलश स्थापना करून बघा, अनुभव घेऊन बघा, नारळाला तडा जातो. त्यामुळे आणि आपण हा जो आणि घरामध्ये म्हणजे आपले घरातील जे मोठे व्यक्ती असतात ते जे देखील आपल्याला बघा आता पिढ्याना पिढ्या हे सांगत आलेले असतात, ह्यानं त्याला सांगितलं, त्यानं त्याला सांगितलं, असं हे आपलं चालूच असतंय. म्हणून बघा आपल्याला हा कलश स्थापना जी आहे ती आपल्या देवघरात करायलाच पाहिजे. मग आपण सुरुवात करूयात. आता मंगल कलश स्थापना करण्यासाठी जे काही साहित्य लागत आहे आपण त्याबद्दल अगोदर जाणून घेऊयात.
बघा, मंगल कलश स्थापन करण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. बघा, आपण या पद्धतीचा स्टीलचा देखील आपण तांब्या घेऊ शकतो, तसाच हा आपला देवपूजेचा तांब्या हा घेऊ शकतो. तसेच बघा, आपण असा जो चिनी मातीचा तांब्या आहे तो देखील आपण अगदी 365 दिवस आपल्या देवघरामध्ये कलश स्थापनेसाठी वापरू शकतो. मात्र फक्त याच्यामध्ये एवढंच आहे की याची खूप काळजी घ्यावी लागते. आता आपल्या घरामध्ये लहान बाळ असतील, मग आपल्याला शक्य होणार नाही एवढी काळजी घेणं. मग त्यासाठी बघा तुम्ही कोणताही तांब्या घेऊ शकतात, पण बघा म्हणजे जास्त काळजी घ्यायची गरज नाही आणि आपल्याकडून आपल्या देवीची सेवाही होते. आपण हा देवपूजेचा तांब्या घेतला तरी देखील सगळ्यात चांगला आहे. बघा, आपल्याला यासाठी लागणार आहेत फुलं, तसेच बघा एक सुपारी घेतली, 1 रुपयाचं नाणं, अक्षदा आणि आपल्याला नागविलीची पानं आणि नारळ लागणार आहे. आता आपण मंगल कलशाची स्थापना कशा पद्धतीने करायची आहे याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेऊयात. अगदी बघा, घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला घट देखील बसवायचा आहे आणि हा मंगल कलश देखील आपल्याला स्थापना करायचा आहे. आता बघा, तुम्ही म्हणताल की आपण आता काही कामानिमित्त आपल्या कुटुंबातून समजा बाहेर असतो, मग आपले जे टाक असतात देवाचे ते आपले समजा आपल्या घरी असतात, मग गावी असतात. मग अशा वेळेस आपण कलशाची स्थापना करावी की नाही करावी? तर अगदीच करू शकतात. आपल्याकडून देखील देवांची सेवा व्हायलाच पाहिजे ना. आपल्या घरचे सेवा करतात मग ती त्यांच्यासाठी झाली, आपल्यासाठी देखील आपण ही सेवा देवीची करायलाच पाहिजे. मग बघा, आता तुम्ही स्टीलचा तांब्या घ्या, तसेच बघा हा देवपूजेचा तांब्या घ्या, तुम्ही कोणताही घेतला तरी देखील चालेल, किंवा मग हा तांब्या घ्या, कोणताही तांब्या घ्या, पण कलश स्थापना नक्कीच करा. अगदी सासूबाईकडे असू द्या, जाऊबाईकडे असू द्या, मग आपल्याला देखील आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना जी आहे ती करायची आहे. आता अशा पद्धतीने तांब्या घ्यायचा आहे बघा, आणि आपल्याला या तांब्यावरती अगोदर स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. आणि स्वास्तिक हे बघा शुभतेचं, मांगल्याचं प्रतीक आहे. कधीही कोणतीही बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही कार्याची सुरुवात करायची असू द्या, मंगल कलश असतो, स्वास्तिक असती, रांगोळी असते आणि सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांचे पूजन असते. मग आपल्याला त्याचप्रमाणे तांब्यावरती देखील बघा स्वास्तिक काढून घ्यायची आहे, त्यातील 4 टिपके देखील द्यायचे आहेत आणि बाजूच्या या 2 लाईन दिल्याशिवाय तुम्हाला सांगते आपली स्वास्तिक जी आहे ती पूर्णच होत नाही. त्यामुळे कधीही बघा आपल्याला ही स्वास्तिक काढल्यानंतर ह्या 2 लाईन जी आहेत त्या पूर्ण द्यायच्याच आहेत. आणि बघा घटस्थापनेमध्ये हा पुन्हा म्हणजे वर्षभर वाट बघावं लागती देवीची सेवा, आपल्या कुलदेवीचा कुळाचार आणि कुलदेवीची सेवा झाली तर त्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. त्यामुळे बघा कलशाची स्थापना अगदी वेळात वेळ काढून करण्याचा नक्कीच प्रयत्न करा आणि तुम्ही स्वतः देखील अनुभव घ्या.
की घरामध्ये किती सकारात्मक वातावरण तयार होते, तुम्हाला देखील अनुभव येईल बघा. आता बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा जो कलश आहे तो ठेवून घ्यायचा आहे. पण आता ह्या अक्षदा घेतलेल्या आहेत ना आपण, तर या अक्षदांवरती देखील आपल्याला कधीही बघा याच्यावरती देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला या कलशाला यावरती ठेवायचं आहे. आता मी जे हे पाणी घेतलेलं आहे या पाण्यामध्ये मी गंगाजल देखील टाकून घेतलेलं आहे बघा. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर बघा नंतर आपण पाणी बदलताना आपल्या घरामध्ये बघा ज्या ठिकाणी देवपूजेचं सामान भेटतं, साहित्य आपल्याला, त्या दुकानामध्ये एक गंगाजलची बॉटल तुम्हाला अगदी सहज भेटून जाईल बघा. त्यानंतर आपल्याला याच पाण्यामध्ये अशी एक सुपारी देखील टाकायची आहे बघा. एक सुपारी टाकायची आहे, 1 रुपयाचं नाणं देखील टाकायचं आहे, एक फूल टाकायचं आहे आपल्याला. आणि यानंतर आपल्याला आता हे नागिलीचे पानं किंवा मग तुम्ही आंब्याची पानं घेतली तरी देखील चालतात बघा. मात्र आपल्याला ही नागलीचे पानं आणि ते पूजेमध्ये कलशाला आवर्जून घ्यायचे आहेत. आता आपण हे पाणी टाकलं, सुपारी टाकली, नाणं, फूल. आता या पाण्यामध्ये देखील बघा आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये देखील आपण पूजा करायची आहे. आणि त्यानंतर हा जो नारळ आहे, आता नारळ घेताना अशा पद्धतीनं नारळ घ्यायचा बघा कधीही. आणि नारळ हा पाणी असावं त्यामध्ये. अगदी बघा तुम्हाला आवाज येईल, मी 2 मिनिटं शांत थांबते. पाणी आहे या नारळामध्ये. या पद्धतीनं नारळ घ्यायचा, कधीही कोरडा नारळ घेऊ नका, पाण्याने भरलेला. आता हा नारळ मी कलश स्थापना करायले, हा नवीन अगदी दुकानातून आणलेला नारळ आहे. मग आपण पुढे हा कलश स्थापना केल्यानंतर हे देखील बघणार आहोत की आपल्याला या कलशातलं पाणी कधी बदलायचं, कशा पद्धतीने कलशाची सेवा करायची, याबद्दल देखील आपण जाणून घेणारच आहोत. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आता आपण पानं वगैरे मांडून घेऊयात. माझं तुम्हाला सांगते, कलशाचा जो तांब्या आहे तो माझा रेग्युलरचा देवघरामध्ये मी कलश स्थापना केलेली आहे. आणि हा छोटा मी एक परत आपला देवपूजेसाठी तुळशीला पाणी घालता येईल यासाठी एक हा घेतलेला आहे. तर यावरती बघा अगदी व्यवस्थित असं नारळ पानं वगैरे बसत नाहीयेत. आता बघा सध्याच्या काळामध्ये आपण सजावटीचं साठी देखील खूप काही घेऊ शकतो. या कलशासाठी देखील बघा आपण एक मंगळसूत्र घेऊ शकतो, नथ घालतात. पण बघा ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या शोभेच्या वस्तू आहेत, आपला भाव महत्वाचा. आता यानंतर आपण कलशाची पूजा करून घेऊयात. बघा आपल्याला आणि कधीही या नारळाची पण पूजा करायची असते. आपण आता हा कलश स्थापना केलेली आहे. त्यानंतर आपल्याला या तांब्याला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचे आहेत. आपल्याला स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने हा जो मंगल कलश आहे तो आपल्याला स्थापन करायचा आहे. त्यानंतर आपण फुल वाहून घेऊया.
आता आपण नवरात्रीमध्ये कलशाची स्थापना केली तर नंतर आपण या कलशातील पाणी कधी बदलायचे, तसेच हे तांदूळ कधी बदलायचे, नारळ कशा पद्धतीने समजा आपण बदलायचं, कधी बदलायचं, कसं ओळखायचं, याबद्दल देखील आपण बघूयात. आता हे नारळ खालचे तुम्हाला जर वाटलं खूप खराब झाले तर तुम्ही हे नारळ खराब झाल्यानंतर वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या किंवा मग एखाद्या झाडाखाली जमिनीमध्ये जरी समजा आपण हे नारळ दाबून दिलं तरी देखील चालतं. तशा पद्धतीने आपण जरी नारळ ठेवलं तरी देखील चालतं बघा. आता त्यानंतर आपण हे तांब्यामधलं पाणी अगदी तुम्हाला जर शक्य होत असेल तर आपण या कलशामधलं पाणी दररोज देखील बदलू शकतो. अगदी नित्यनियमानं आपण दररोज या कलशातलं पाणी बदलू शकतो. त्याच पद्धतीने बघा आपण किंवा मग एक वार ठरवून घेऊ शकतो. मग तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही मंगळवारी पाणी बदला किंवा मग सोमवारी जरी आपलं शुक्रवारी जरी बदललं तरी देखील चालेल. कोणताही एक वार ठरवून घ्या, मंगळवारी तरी बदला किंवा मग शुक्रवारी तरी बदला, कारण की हा जो वार आहे तो देवीचा वार आहे. त्यामुळे आपल्याला या दोन वारी या कलशातलं पाणी बदलायचं आहे. तसेच आता या नारळाला बघा कोंब फुटतो, यासाठी काय करायचं आहे, जेव्हा आपण पाणी बदलू त्यावेळेस अगदी नारळ छान पद्धतीनं धुवून घ्यायचं आणि ओलसर करायचं. आणि तुमची बघा मी तर तुम्हाला सांगल, तुमच्या घरामध्ये देवांचा वास आहे किंवा देव साक्षात आपल्या घरामध्ये राहते हे जर अनुभव घ्यायचा असेल तर आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करून बघा, नारळाला कोंब नक्कीच फुटतो. आणि मग तो नारळाला कोंब फुटल्यानंतर देखील बघा आपण नारळ बदलू शकतो. ते नारळ आपल्या शेतामध्ये लावा किंवा मग कोणत्या मंदिरामध्ये लावा, कोणाला तरी लावण्यासाठी द्या. त्या झाडाच्या सावलीखाली कुणीतरी थांबतंय, सावली देणार आहे ते झाड, यापेक्षा जास्त श्रेष्ठ आणि याच्यासारखे आशीर्वाद कुठंच मिळू शकत नाही. त्यामुळे बघा आपल्याला अशा पद्धतीने नवरात्री उत्सवामध्ये मंगल कलशाची स्थापना जी आहे ती करायची आहे. आता हे नागवेलीचे पानं जर समजा आपल्याला ऐनवेळी कधी उपलब्ध झाले नाही तर आपण अशाच पद्धतीने आंब्याचे पानं देखील घेऊ शकतो आणि आपण या कलशाला लावू शकतो. आता हे आपण जी वाटीमध्ये तांदूळ घेतलेले आहेत कलशाचे खालचे, तर बघा हे आपण पक्षाला खायला टाकू शकतो. हे देखील आपण मंगळवारी किंवा शुक्रवारी या अक्षदा बदलू शकतो. अगदी तुम्हाला आता घरामध्ये बघा खूप वेळा असं होतं की आपण एवढे भरून तांदूळ ठेवल्यानंतर झुरळे वगैरे जास्त प्रमाणामध्ये होतात. मग अशा वेळेस आपण अगदी थोडे जरी तांदूळ ठेवले कलशाखाली तरी देखील चालतात. असं काहीच नाही की एवढी डिश भरून ठेवावं म्हणून, अगदी अर्ध्या प्रमाणामध्ये जरी आपण तांदूळ ठेवले तरी देखील चालतात. आणि हा कलश वेगळा आणि घटस्थापना वेगळी. आता असं नाही की आपल्याला नवरात्रीचा दिवा लावायचा आहे, अखंड ज्योत लावायची, मग अशा वेळेस आपण ही कलश स्थापना करावी का, असं काहीच नाही. हा आपल्याला देवघरामध्ये कलश स्थापना करायची आहे. अखंड ज्योत लावणं ही वेगळी सेवा, देवघरामध्ये कलश स्थापना करणं ही वेगळी सेवा आणि नवरात्रीचा घटस्थापना हे देखील वेगळं आहे. या तिन्हीमध्ये फरक आहे, ती देखील मी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. तरी तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. तर अशा प्रकारे आपण बघा आजच्या व्हिडिओमध्ये मंगल कलशाची स्थापना कशा पद्धतीने करायची याबद्दल सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा आई जगदंबेच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.